नमस्कार सर्वांना, Rashika's Mix Masala या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवते सुकट आणि वांग बटाटा मिक्स याची भाजी बनवते. तर कसं बनवते, इथे मी सुकट पाण्यात ठेवली, कांदे आणि वांगे आणि बटाटेसुद्धा उभे चिरून पाण्यात ठेवलेत. टोपात गरम तेल करायला ठेवलं आहे. फोडणीसाठी टाकला कढीपत्ता आणि त्यानंतर टाकले कांदा. सुकट ही चांगली मी स्वच्छ धुवून पाण्यात घेतली होती आणि त्यानंतर आता मी ती पाण्यात ठेवली आहे. ती करायच्या आधी पंधरा मिनटं आधी ठेवायचं पाण्यात, म्हणजे थोडी नरम होते. आणि नंतर इथे मी कांदा टोमॅटो छान असं परतवून घेतला. हे परतल्यानंतर आता आपल्याला ड्राय मसाले टाकायचे. ड्राय मसाल्यामध्ये मी टाकते हळद, त्यानंतर हा आगरी मसाला आहे, आगरी कोळी मसाला, त्यानंतर धना पावडर, कांदा लसूण मसाला आणि आपलं घरचं लाल तिखट मसाला. हे मसाले आता सगळे मिक्स करून घेते. आणि ते मी सुकं खोबरं, लसूण आणि आलं ल खोबरं चांगलं भाजून घेतलं आणि लसूण आणि अद्रक पाणी न टाकता हे वाटून घेतलेलं. फक्त सुकं खोबऱ्याचा वापर केला आहे मी वाटणामध्ये. आणि त्यानंतर ते टाकून सुकट टाकून घेतली, तीसुद्धा चांगली आता परतवून घेते मी त्या मसाल्यांमध्येच. दोन तीन मिनटं परतून घ्यायची. त्यानंतर वरतून फोडणीतच मी जेव्हा हे सगळं टाकणार तेव्हाच मी कोथिंबीर टाकते. वरतून न टाकता अश जेव्हा सुकट टाकणार त्यानंतरच कोथिंबीर टाकून मिक्स करून घ्यायचं, कारण कोथिंबीर आता फोडणीमध्येच टाकली तर टेस्टी बनतं जरा. आणि त्यानंतर इथे उभे चिरून वांगे आणि बटाटा पाण्यात ठेवले होते ते टाकून घेतले. हे पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घेतलं आणि आपल्याला जसं जितकं लागेल पाणी इतकं शिजण्यापुरतं पाणी टाकून घ्यायचं यात. आता मी एकदम पण सुकी बनवणार नाही आहे, जसं भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर चपातीबरोबर आपण खाऊ शकतो असं मी मीडियम ठेवणार आहे.
कारण रस्सा असला तर कसं भाताबरोबरसुद्धा खाता येतो आणि हा भाताबरोबरसुद्धा खूप छान लागतो किंवा तांदळाच्या भाकरीबरोबर. तर मी जितकं लागेल इतकं पाणी टाकलं आणि चवीनुसार मीठ टाकलं आणि आता मी झाकण ठेवून हे दहा मिनटं चांगली वांगे बटाटे जो जसे शिजत आहेत ते शिजून घेणार. तोपर्यंत दोन कोकम टाकले. सुकटला शिजायला वेळ लागत नाही. वांगे बटाटे शिजले की सुकट त्या याच्यातच सुज चांगली शिजून जाते आणि मस्त आपलं हे दहा मिनटं छान उकळी घेतली मी आणि आपलं हे शिजलेलं आहे छान मस्त असं आपलं रेडी. तर वरतून आता कोथिंबीर टाकते मी थोडी, कारण मगाशी फोडणीमध्ये टाकलेली होती त्यामुळे आता मी जास्त टाकत नाही आहे. त्यानंतर आता हे आपलं मस्त असं सुकट वांगं बटाटा रेडी झालेलं आहे आणि अशा पद्धतीने ठेवलं की ते आपण भाताबरोबरसुद्धा मी खाऊ शकते आणि मस्त खाऊ शकतं सगळे घरातले. आणि त्यानंतर मस्त असं सर्व केलं. जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये अशाच एका नवीन रेसिपीसोबत. बाय.